शाळेमध्ये त्या मुलाला आणण्यात येते आणि ते घातल्यानंतर शिक्षिका तिचं कर्तव्य तेवढंच करते. त्याच्यानंतर होमवर्क, त्याचं नाव काय मराठीमध्ये त्याला काय म्हणतो आपण? होमवर्क म्हणजे मुलाला गृहपाठ. ते गृहपाठ कोण करून घेतं? गृहपाठ आई करून घेते. आई मुलाचा गृहपाठ करून घेते. आई, माझ्या शब्दाकडे निर्लक्ष करा, तुम्हाला कळेल मी काय बोलतोय आणि तुम्ही पुढे जाल. आई मुलाचा गृहपाठ करते. कोणत्या वर्गातल्या? कोणत्या वर्गातल्या? कोणत्या वर्गातल्या? नर्सरीपासून. तुम्ही किती शिकलेले आहात? ग्रॅज्युएशन. किती महत् अंतर आहे, किती फरक आहे. म्हणजे आपल्याला पहिल्या वर्गातलं सुद्धा येत नाही, अंगणवाडीतलं सुद्धा येत नाही. आजची पिढी जे शिकवणार आहोत त्या पिढीचं आपल्याला आजही कळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कारण तुम्हाला त्याला शिकवासाठी, त्याची अचूक उत्तरं द्यासाठी तुम्हाला त्याचा स्वतंत्र अभ्यास करावा लागतो, स्वतंत्र अभ्यास करावा लागतो. तुम्ही ग्रॅज्युएट झालेला आहात, पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहात, तुमचं शिक्षण आज कुठल्या ठिकाणी कामात येत आहे? येत आहे का कामात? लक्षात ठेवा, माझ्या बोलण्याकडे फक्त नीट लक्ष ठेवा. म्हणून आपण जातो, आपण बोलवतो, शासन तुम्हाला बोलवतं, शासन तुम्हाला प्रशिक्षण द्यायला बोलवतं, अमुक अमुक सगळ्या बाबीसाठी निशुल्क पैसे लागत नाही. आम्ही प्रशिक्षण घ्यायला जातो तर आम्हाला सीट रिझर्व करावी लागते, रिझर्व करायला लागतं आम्हाला. एन आर डी एमध्ये जा, त्याच्यामध्ये याच्यामध्ये किती कॉम्पिटिशन आहे राजू? किती कॉम्पिटिशन आहे प्रशिक्षण घ्यायसाठी? माझा नंबर लागायला पाहिजे.